नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, सरू व राजन यांची झाली आता अचानक भेट. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आता ज्यावेळेस मात्र कमळी आपली त्या घरामध्ये सारखं जात असते त्यावेळेस मात्र कमळीच्या देखील लक्षात आलेलं असतं की यांना यांची नात भेटलीच पाहिजे, कारण की पूर्ण आजी ही किती मेहनत घेत असते तिच्या नातीला शोधण्यासाठी हे तुम्ही पाहिलंच असेल. पण ज्यावेळेस मात्र कमळी त्या घरामध्ये जात असते त्यावेळेस मात्र सगळ्यांचं मन जिंकूनच येत असते आणि सगळ्यांच्या मनावरती राज्य देखील करत असते. पण हे सगळं पाहून मात्र कामिनीला आणि सगळ्यांनाच राग येत असतो, कारण की अनिका, कामिनी, रागिनी ह्यांना असं वाटत असतं की ह्या कमळीचा आपण काटाच काढूया, कारण की हिला जर रस्त्यातून बाहेर काढलं ना तर आपल्याला कोणतं देखील धोका निर्माण होणार नाही. आणि ज्यावेळेस मात्र हे सगळं उघडकीस येत असतं की ज्यावेळेस पूर्णाजी आपली म्हणत असते की माझी नात अजूनपर्यंत जिवंत आहे, त्यावेळेस मात्र कामिनीच्या डोक्यात एकच विचार येत असतो, कारण की आपण तर त्यांना संपवून टाकलेलं आहे. कारण की तुम्हाला देखील जर माहीत नसेल तर ह्या कामिनीने आणि तिच्या म्हणजेच तिच्या लेकीने म्हणजेच ती रागिनी असते ना, ह्यांनी अगोदरच आपल्या सरूचा आणि ह्यांचा सगळ्यांचा खात्मा केलेला असतो असं त्यांना वाटत असतो. पण सगळे काही गुंड घेऊन जरी त्या गेलेले असतील तरी देखील मात्र त्या एवढ्या मोठ्या संकटातून आपले सरू वाचलेले असते. त्याच्यामुळे आपल्या सरूवरती कोणतं देखील एवढं मोठं संकट आलेलं असतं, पण त्याच्यातून देखील आपले सरू वाचलेले असते. पण मित्रांनो, ज्यावेळेस मात्र आता राजन सर हे पूर्णाजीसोबत बोलत असतात आणि म्हणतात की काही जरी झालं तरी आपलं ते गावाकडचं रिसॉर्टचं काम चाललेलं आहे ना ते पूर्णपणे होत आलेलं आहे. आणि ज्यावेळेस मात्र आपली कमळी देखील सांगते की त्यांना आमच्या गावाचे एक कुलदैवत आहे, त्या मंदिरामध्ये जर तुम्ही गेला ना तर प्रसन्न होऊन येताल आणि त्यामुळे आपले आजोबा देखील लवकरात लवकर बरे होतील. हे सगळं ऐकून मात्र सगळ्यांना आनंद झालेलाच असतो. परंतु मात्र राजनला वाटत असतं की ही मुलगी अगदी माझ्या ना मुलीसारखीच बोलत आहे, म्हणजेच राजनला देखील वाटत असतं की हिचा आणि माझा काही ना काहीतरी संबंध असेल. आणि तुम्हाला माहीतच आहे की कमळीच्या हातावरती एक तीळ असतो, त्याच्यामुळे आता राजनला अजूनच जास्त खात्री पटायला सुरुवात होती की हिचा आणि माझा काही ना काहीतरी संबंध आहे. पण ज्यावेळेस मात्र राजन गावाला जातो त्यावेळेस मात्र त्याला तर त्याच्या बायकोचं नाव गौरी असतं, पण ज्यावेळेस तो गावाला पोचतो त्यावेळेस मात्र त्याला कळतं की आपण तर सरूला भेटण्यासाठी आलेलो आहे. पण ज्यावेळेस मात्र सरू त्याला थोबाड दाखवायला देखील तयार नसते, कारण की सरूला माहीत असतं की आपल्याला यांना अजिबात देखील ओळख दाखवायची नाही आहे, कारण की ती एवढ्या मोठ्या संकटातून आलेली असते, त्याच्यामुळे तिला माहीत असतं की यांना ओळख दाखवणं हे खूप चुकीचं आहे आणि आपण त्यांच्या आयुष्यात आता जाणं देखील चुकीचं आहे. पण ज्यावेळेस मात्र सरू आणि राजनची परत मित्रांनो त्या देवीच्या मंदिरात भेट होते, कारण की आपल्या कमळीने सांगितलेलं असतं की ते मंदिर खूप चांगलं आहे, त्या मंदिरात तुम्ही गेल्याच्या नंतर तुम्हाला तुमची हरवलेली नात देखील भेटेल आणि सगळंच काही मिळून जाईल. त्यावेळेस मात्र कमळीचं ऐकून आता राजन देखील त्याच मंदिरात जाण्याचा विचार करतो आणि देवीकडे साकडं देखील घालत असतो की मला माझी बायको आणि मुलगी भेटू दे म्हणून. पण ज्यावेळेस मात्र रिसॉर्टचं काम पूर्ण होत आलेलं असतं आणि त्याच ठिकाणी मात्र ज्यावेळेस सरू त्याला दिसते त्यावेळेस मात्र राजनच्या पायाखालची जमीनच सरकते. पण आपली सरू ओळख दाखवण्यास नकार देते, कारण की सरू म्हणते की मी तुम्हाला ओळखत नाही. पण राजन म्हणतो की मी तर तुला चांगलंच ओळखतोस गौरी, पण गौरी तू इथे आहेस, तुम्हाला सांगितलं नाही. म्हणजे राजनला त्यावेळेस आनंद खूप होतो. पण ज्यावेळेस मात्र हे सगळं घडतं त्यावेळेस मात्र गौरी अजिबात देखील ऐकायला तयार नसते, कारण की गौरीला वाटतं की आपण आपली ओळख जर दाखवली तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आधीच ती खूप मोठ्या संकटातून वाचलेली असते आणि तिला माहीत असतं की तिच्या भूतकाळामध्ये काय घडलेलं आहे. पण याबाबत राजनला थोडी देखील खात्री नसते, कारण की राजनला वाटत असतं की ज्यावेळेस मात्र सरू आणि हे सगळेजण गायब झाले ते गेले कुठे हे राजनला अजिबात देखील याची खात्री नसते. पण सगळं काय कामिनीने केलेलं असतं याच्याबद्दल अजिबात देखील आपल्या राजनला माहीत नसतं, कारण की कामिनीने ज्या प्रकारे गुंडांना पाठवून यांना पूर्णपणे मारायचा विचार केलेला असतो त्यावेळेस मात्र आपल्या गौरीने तिचं नाव बदलून आता सरू ठेवलेलं असतं आणि सरू नाव ठेवून एका लांबच्या गावामध्ये जाऊन राहत असते. आणि आता तुम्ही पाहिलंच आहे की ती कमळीला शहरात सोडण्यासाठी देखील का घाबरत होती, कारण की तिला माहीत आहे की शहरातली लोकं कसे असतात आणि शहरामधूनच त्यांना गावाकडे पळवून लावण्यात आलं होतं. पण त्यामधून त्या एवढ्या मोठ्या संकटातून आपली सरू वाचलेली असते, त्याच्यामुळे सरूला वाटत असतं की जर ह्यांना आता ओळख कळली की मीच गौरी आहे तर मला हे परत शहरामध्ये घेऊन जातील आणि माझ्यामुळे माझ्या मुलीच्या जीवाला खूप मोठा धोका निर्माण होऊ शकतो. पण मित्रांनो, आता यांची अचानक त्या देवीच्या मंदिरामध्ये भेट होणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतंय, आपला राजन आणि सरू एकत्र येतील का नाही? प्लीज हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.